रामकृष्ण हरी. मी सत्यवान लाटे. वारकरी संप्रदायातील सर्व अध्ययन पूर्ण झाल्याच्या नंतर सध्या 2018पासून श्री क्षेत्र वाघदरा या ठिकाणी मी वास्तव्याला आहे. गेल्या 2 वर्षापासून वारकरी संप्रदायाची एक सेवा म्हणून निष्काम वारकरी गुरुकुलाची या ठिकाणी आम्ही काही गुरुबंधूंनी हे चालवलेलं आहे. त्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की कालपासून माझ्या नावाने जे सध्याच्याला सोशल मीडियावर एक कोणातरी व्यक्तीला हानमार केल्याची एक क्लिप गाजत आहे, ती खोटा आरोप करून जी माझ्यावर रचवलेली आहे, त्याच्या पाठीमागचं ठोस कारण मला आता या ठिकाणी बोलायचं आहे. या ठिकाणी विषय असा आहे की श्री क्षेत्र नगद नारायणगड संस्थानचे उत्तराधिकारी संभाजी महाराज ढोबळे या प्रकरणाच्या पाठीमागे पूर्णपणाने त्यांचा हात आहे. कारण काल आलेली जी व्यक्ती मनोहर कचूर वारे, एका विद्यार्थ्याचे पालक, ते आल्यानंतर त्यांनी दुपारच्या वेळेला येऊन इथं आमच्या गुरुकुलामध्ये प्रवेश केल्याबरोबर पायामध्ये बूट वगैरे तसंच ठेवून विद्यार्थ्याच्या पवित्र जागेवर जिथं गीता, हरिपाठ, ज्ञानेश्वरी असतो अशा ठिकाणी प्रवेश करून विद्यार्थ्यांना धुसफूस करून शिवीगाळ करून या ठिकाणी आश्रमाचे बरेचसे काही पकवाज वगैरे फोडलेले आहेत आणि त्यामध्ये गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग करून मी तिथं समोर आल्याच्यानंतर मलाही शिवीगाळ करून वेगवेगळ्या माध्यमातून शिव्या देत असताना आम्ही त्याला म्हटलं की अरे असं का करतोस? तर त्याने सांगितलं की तू काहीही माझं वाकडं करू शकणार नाही, कारण माझ्या पाठीमागे श्री क्षेत्र नगद नारायणगड संस्थानचे उत्तराधिकारी संभाजी महाराजांचा पूर्णपणे हात आहे. त्यांनी मला सांगितलेलं आहे की तू काही पण कर, त्याच्यावर कोणतेही आरोप कर, मी तुझ्या पाठीमागे भक्कमपणाने उभा आहे, असं म्हणून त्या व्यक्तीने वारंवार गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग केलेला आहे. विद्यार्थ्यांना पण धक्काबुक्की केलेली आहे. असे वेगवेगळ्या प्रकारे आमच्या आश्रमाचं बरंचसं काही नुकसान करून तो व्यक्ती या ठिकाणी आम्हाला आणि आमचं गुरुकुल या आश्रमाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. माझा स्वभाव, माझी वृत्ती वारकरी संप्रदायातील माझे परिचित असणारे सर्व महाराज मंडळींना माहिती आहे. तसंच या आम्ही राहतो या पंचक्रोशीतील किंवा माझ्या संबंधातील प्रत्येक व्यक्तीला माझा स्वभाव, माझी वृत्ती काय आहे हे प्रत्येकजण जाणून आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की आमच्यावर श्रद्धा प्रेम करणाऱ्या व्यक्तीच्याही अंतःकरणामध्ये आज चलबिचल निर्माण झालेली आहे की सत्यवान महाराजांकडून असं होऊ शकतं का? तर मी सर्वांना विनंती भगवंताच्या साक्षीने सांगतो की माझ्याकडून आणि आमच्याकडून कोणत्याही प्रकारची त्या व्यक्तीला स्पर्शही झालेला नाही. उलट पक्षी त्यानेही विद्यार्थ्याला शिवीगाळ करून, धक्काबुक्की करून अशा प्रकारे गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग केलेला आहे की जे आता मला सांगावे पण वाटत नाहीत. कारण तो बोलत असताना प्रत्येक वाक्याच्या पाठीमागे त्याचा एकच शब्द होता की माझ्या पाठीमागे नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज ढोबळे आणि त्या चिखलीचे रहिवासी असणारे ठोसर महाराज यांचा माझ्या पाठीमागे पूर्णपणे हात आहे आणि तो माझं काहीच वाकडं करू शकत नाही, असं जो बोलून तो या ठिकाणी आम्हाला गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग करून गेलेला आहे. त्याला आमच्याकडून कसल्याही प्रकारची हानमार इजा झालेली नाही, कारण आम्ही पूर्ण मोठमोठ्या साधू संतांच्या पुढे बसलेले माणसं आहोत.
आमच्याकडून असं कधी होणारही नाही. आणि मग आमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीने एक समजून घ्यावा की या व्यक्तीच्या पाठीमागं कोणीतरी कुठेतरी काहीतरी कांड रचून त्याला हाणमार आम्ही केली असा प्रयोग करून हे आमच्या पाठीमागं रचवलेलं कांड आहे आणि याच्या पाठीमागं पूर्णपणे हात आहे तो म्हणजे संभाजी महाराज ढोबळे यांचा. संभाजी महाराजांना मी विनंती करतो की कुठंतरी डोंगर दऱ्यामध्ये ग्रंथाचे अध्ययन करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे असं कलंकित होईल असं वातावरण त्यांनी करू नये, कारण तुम्ही फार मोठ्या संस्थांचे उत्तराधिकारी आहात महाराज, आमच्या अंतःकरणाच्या श्रद्धेच्या संस्थांचे उत्तराधिकारी आहात आणि तुम्ही एका व्यक्तीला पाठवून वेगवेगळे व्यसन करून त्या व्यक्तीला आमच्यावर पाठवून मग त्याला कोणी कुठं काय केलं असेल हे आम्हाला काहीही माहिती नाही. परंतु आता हे आमच्यावर केलेले आरोप सर्व सज्जनांना माझी विनंती आहे की हे पूर्णपणे खोटे आहेत. रामकृष्ण हरी.